धरा झाडू मारा,
मी नाही मारणार,
मारा झाडू.
मी नाही मारणार बाबा.
एकदा सांगितलेलं कळत नाही का? मारा म्हटलेलं कळतं का?
बात कुछ समझ न आए, कमी का हमने पाई.
अहो अहो ऐका ना, मला एक करोडची लॉटरी लागली, पटकन चालून बॅग पॅक करा.
काय सांगते? खरंच? बर ठीक आहे, लगेच करतो. पण बॅग घेऊन जायचंय कुठं?
तुम्ही घराच्या बाहेर.
बात कुछ समझ न आए, कमी का हमने पाई.
ऐका ना, माझ्याबद्दल आहे ना अशा दोन गोष्टी सांगा. एक गोष्ट सांगितली की मी खुश झाली पाहिजे आणि दुसरी गोष्ट सांगितली की मी नाराज झाली पाहिजे. अशा दोन गोष्टी सांगा माझ्यात.
तू माझी जिंदगी आहेस आणि तू अशी जिंदगीवर.
ओ ती बास करा, ती मोबाईल बघायची तर माझं डोकं दुखतंय, तर माझं डोकं दाबून द्या.
गळा नाही दुखत का ग कधी?
अ ऐका ना, तुम्हाला सुंदर बायको आवडती का हुशार बायको आवडती?
हा, हे बघ ना, मला हुशार आवडती ना सुंदर बायको आवडती, मला ना फक्त तू आवडती.
ला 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 ला. अ ऐका ना, तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे?
माझं
हा
तुझ्यावर आहे ना ते शेजारच्या संगीपेक्षा जास्तच.
हा,
सोनाली, किती कालामध्ये मीठ जास्त झालंय ग? इतके वर्षाने तू स्वयंपाक करते, तुझ्या हाताला का बरं अजून सवय नाही आली?
इतके वर्ष झालं माझ्या हातचा स्वयंपाक खातात, मग तुमच्या तोंडाला का बरं सवय नाही झाली? म्हणे भाजी खायड झाली, लागले सांगायला. खा गप गिळा.
बरं बाई, खातो गिळतो माझं मी. बाईची जात तिच्या कधी ऐकून पण घेणार नाही, तिचं खरं.